आपल्या स्टॉलवर मिळते गावरान चिकन थाली. पुण्याच्या स्टेटवर कुठेच नाही मिळणार. स्वस्त आणि मस्त. चला बनवून दाखवते या. बॉईल चिकन घेतलंय, काळा मसाला घेतलेला आहे.
काळा मसाला नक्की काय ते काळा मसाला?
काळा मसाला त्याच्यामध्ये कांदे भाजून घ्यायचे, खोबरं भाजून घ्यायचं, तीळ, खसखस, आलं लसूण आणि कोथिंबीर आणि थोडासा गरम मसाला.
अच्छा, हा कुठला प्रसिद्ध फेमस?
हा फेमस आपला घरगुती मसाला, घरी सगळं तयार करून मी हा रेडी करून आणलेला आहे.
अच्छा, घरगुती मसाला. अच्छा
आणि हे मसाले सुद्धा माझ्या घरचे आहेत, तुम्ही बघू शकता. हे चिकन मला माझ्या सासूबाईंनी शिकवलेलं आहे, त्यामुळे मी त्या पद्धतीने चिकन
अच्छा, म्हणजे सासूबाईने सुनाला चिकन शिकवलं आणि सुनबाई पुण्याच्या स्ट्रीटवर अस्सल गावरान थाळी देते.
अस्सल गावरान थाळी देते.
आता हे काय?
हा थोडासा गरम मसाला आहे.
अच्छा, गरम मसाला.
हां, आता आपण चिकन बनवूया. हे थोडंसं तमालपत्र टाकले.
आणि हे आपलं चिकन थाळी कितीला मिळणार?
ही फक्त एकशे वीस रुपये, फक्त एकशे वीस रुपये.
एकशे वीस रुपयाला? एवढं स्वस्त?
माझी चिकन थाली चिकन बनल्यानंतर बघा तुम्ही कशी आहे.
अच्छा, नक्कीच पाहूया. आता काय टाकतोय आपण?
आता आपण तमालपत्र टाकलंय थोडंसं आणि त्याच्यामध्ये काळे मसाले टाकून घेऊया. हळद झाली, काळा मसाला झाला, हा एक सिक्रेट मसाला आहे, थोडीशी मिरची पावडर, धना पावडर आणि हे माझं घरचं वाटण.
अच्छा,
छान फ्राय करून घ्यायचा मसाला.
आणि हा आपला स्टॉल कधीपासून चालवतो आपण?
हा स्टॉल गेले एक वर्ष मी चालवते आहे.
अच्छा, व्यवसायाकडे कशी वाटचाल झाली?
व्यवसायाकडे म्हणजे आवड होती स्वयंपाकाची, तर पहिल्यापासूनच आवड आहे.
हां
त्याच्यामध्ये वेगवेगळे पदार्थ नाविन्यपूर्ण करून दाखवायची सवय आहे. चिकन सगळीकडेच मिळतं, पण त्यातल्या त्यात वेगळी चव देण्याचा मी प्रयत्न करते.
हां
घरी भाकरीबरोबर चुरून खायचं खाताना चिकन जी मजा येते ती आपल्याकडे तुम्हाला मिळेल.
हां अच्छा, म्हणजे मग पुण्याच्या स्ट्रीटवर आता मिळणार चुरून खायला. एक नंबर.
येस येस.
आणि हे?
हे चिकन बॉईल केलेलं, थोडंसं पाणी टाकून घेते, त्याचा सूप टाकून घेते, त्यामुळे तर्री आणि फ्लेवर त्याचा खूप सुंदर येतो मसाल्याचा.
अच्छा, हां. आणि ताई आपला टाइम काय असतो इथे कोणाला खायचं असेल तर?
साडेचार ते साडेदहा रात्रीचे आणि रविवारी आणि मंगळवारी मिळणार चिकन आणि बिर्याणी.
अच्छा,
कारण आपण महाराष्ट्रीयन लोक आहोत, तर सगळे कमिन्स कॉलेजच्या बॅक साईडला, कर्वेनगर कमिन्स कॉलेज, ऋतुजा पार्क गल्ली आणि त्याच्या बॅक साईड.
आणि कोणाला खायचं तर कुठे यायचं? अच्छा, कर्वेनगरला, तुर्तुच्या पार गल्ली. एक नंबर. गेलं आपलं चिकन.
हे आता चिकन अगदी सोप्या पद्धतीमध्ये पण चवदार.
अरे वा, आणि पुणेकरांना तेच पाहिजे, ऑथेंटिक.
<laughs> खवय्ये पुणेकर असतात, त्यांना ते खाण्याची इच्छा असते चांगलं, आणि कुठूनही येतील.
अरे मग ते कुठून येतील खायला?
फक्त थोडंसं वरतून मीठ आणि थोडासा गरम मसाला.
गरम मसाला. आता आता किती टाइम लागेल आपल्याला हे?
हे फक्त त्याला उकळी आली की झालं, रेडी, इन्स्टंट.
अरे वा, इन्स्टंट आहे एकदम.
हे मसाले सगळे माझे घरगुती आहेत आणि सिक्रेट मसाला पण आहे, तो मी सांगणार नाही कारण माझं चिकन वेगळं असतं.
हां हां हां, नक्कीच ट्राय करणार.
तुम्ही ट्राय करा,
आणि दिसायला जबरदस्त दिसतंय एकदम.
एकदम छान.
पुण्याची अस्सल एकशे वीस रुपयाची मस्त अशी गावरान थाळी. हे गेलं आपलं चिकन. भाकरीमध्ये तुम्ही बोलला भाकरी, चपाती जे पाहिजे ते.
भाकरी किंवा चपाती जे कस्टमरला आवडेल ते. काहींना भाकरी चुरून आवडते, कुस्करून आवडते. सलाड येईल आपले, टोमॅटो, कांदा, लिंबू. अशी ही आपली आपली थाली रेडी आहे.
अरे वा, दिसायला जबरदस्त अशी कमिन्स कॉलेज रोडची सुद्धा ताईंची ही अस्सल एकशे वीस रुपयाला गावरान चिकन थाळी. मंडळी ट्राय करूया. मंडळी पुण्यासारख्या ठिकाणी एकशे वीस रुपयाला एवढी मस्त अशी हॉटेलपेक्षाही बेस्ट अशी थाळी स्ट्रीटवर मिळते मंडळी. इकडे मस्त असं सुद्धा ताईंनी बनवलेलं चिकन, गावरान चिकन, मस्त असं राईस, चपाती, भाकरी तुम्हाला पाहिजे ते भाकरी, आपण भाकरी घेतलेली आहे. इथं रिंग ओनियन आहे आणि त्याचं मस्त सॅलड, लिंबू. भल्या भल्या हॉटेलमध्ये तुम्हाला अशी चव मिळणार नाही, अशी आपल्याला इथे करवीनगरला मिळेल कमिन्स कॉलेजला. म्हणजे ट्राय करूया. स्ट्रीटवर खायची एक वेगळीच मजा असते आणि ती पण एवढं झणझणीत आहे. अरे वा, खतरनाक दिसते म्हणजे ट्राय. एवढा कमी वेळात बनवलं पण तुफान बनवलंय, खतरनाक आहे, झटपट आणि तेवढी टेस्टी अशी रेसिपी आहे. तुम्हाला जर ही खायची असेल तर कुठे यावं लागेल म्हणजे ॲड्रेस मी खाली दिलेला आहे कमेंट बॉक्समध्ये, यायचं. आणि या पोस्टरवर पाठीमागे नंबर पण दिलेला आहे, फोन करा आणि आवर्जून या. पुण्याच्या कुठल्या भागात असेल तरी इतरही बाकीचे पदार्थ मिळतात त्यांच्याकडे. आणि चिकन पण नक्की ट्राय करा. तुम्हाला त्यांची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तोपर्यंत tata, bye bye, take care, see you.